नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. नांदेडमध्ये भाजपला बसतोय सर्वात मोठा धक्का. अशोक चव्हाण यांना धक्का देत बडा नेता सोडणार भाजपची साथ. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नांदेडच्या राजकीय वर्तुळात घडामोडींना वेग आला आहे. लोकसभा निवडणुकाआधी महाविकास आघाडीतून भाजपमध्ये गेलेले अनेक बडे नेते परतीच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. लोकसभा निवडणुकाआधी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला रामराम करत भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपकडून त्यांना खासदारकीही मिळाली. त्यांच्या पाठोपाठच भास्करराव पाटील खतगावकर हे देखील भाजपमध्ये सामील झाले. पण गेल्या काही दिवसापासून भास्करराव पाटील खतगावकर यांच्या सुनबाई आणि दोन माजी आमदारांनी देखील काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार भास्करराव खतगावकर हे अशोक चव्हाण यांचे नातेवाईक आहेत, पण येत्या 15 सप्टेंबरला ते पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश करू शकतात. त्यांच्यासोबत सुनबाई मिनल खतगावकर आणि माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, माजी आमदार अविनाश घाटे हे देखील काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. हा पक्षप्रवेश झाल्यास हा अशोक चव्हाण यांच्यासाठी मोठा धक्का असणार आहे. परिणामी भाजपला नांदेडमध्ये पुन्हा एकदा मोठा धक्का बसणार आहे. आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.